श्री संत तुकाराम महाराज गाथा संपूर्ण गाथा पारायण अभंग क्रमांक 1820 ते 1830. संत तुकोबारायांचे अमृतवाणी अभंग श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार. अभंग. काग बगरिठा मारिले बाळपणी, अवघी दैत्यखाणी बुडविली. तो मज दावा तो मज दावा, नंदनंदन जीवा आवडितो. गोवर्धन गिरी उचलिला करी, गोकुळ भीतरी राखियेले. वधोनी भौमासुरा आणिला गोपगणा, राज्य उग्रसेना मथुरेचे. पांडव जोहरी राखिले कुसरी, विवरी भीतरी चालविले. तुका म्हणे हा भक्तांचा कृपाळ, दुष्टजना काळ नारायण. अर्थ, ज्याने बाळपणीच काग बग रिठासूर मारले आणि सर्व दैत्यांची खाणच बुडवून टाकली, तो नंदांचा नंदन मला दाखवा, कारण तो मला फार आवडतो. ज्यावेळी इंद्राने अतिवृष्टी करून गोकुळात संकट निर्माण केले, त्यावेळी या श्रीकृष्णाने आपल्या करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलून संपूर्ण गोकुळाचे रक्षण केले. ज्याने 16 सहस्त्र राजकन्या पळवून नेल्या, अशा भैमासुराला या श्रीकृष्णाने मारून टाकले व त्या 16 सहस्त्र राजकन्यांचा पत्नी म्हणून स्वीकार केला व मथुरेचे राज्य त्याने उग्रसेनाला देऊन टाकले. ज्यावेळी पांडव लक्षागृहामध्ये झोपले होते, त्यावेळी दुर्योधनाने त्या लक्षागृहात आग लावली व या श्रीकृष्णाने कौशल्यतेने सर्व पांडवांना भुयारातून बाहेर काढून त्यांचे रक्षण केले. तुकाराम महाराज म्हणतात, हा नारायण भक्तांचा कृपाळू आहे आणि दुष्टांचा काळ आहे. अभंग. तुझविन देवा कोणा म्हणे माझी जीवा, तरी हो का शतखंड पडो झडोनी या रांड. काही इच्छेसाठी करील वळवळ करंटी, तुका म्हणे कर कटी तयाचा विसर. अर्थ, हे देवा, हे पांडुरंगा, माझी जीवा म्हणजे जीभ तुझ्याशिवाय कोणाला आपली म्हणेल, तुझ्याशिवाय इतर कोणाचे नाव घेईल, परंतु तुझ्याशिवाय तिने जर इतर गोष्टी केल्या किंवा काही इच्छेसाठी तिने जर वळवळ केली तर ती करंटी आहे हे समजावे. तुकाराम महाराज म्हणतात, जो कटेवर कर ठेवून उभा आहे अशा या श्रीहरीचा जर तिला विसर पडला तर या रांडेचे शतखंड होत. अशी ही करंटी जीवा झडून जाओ, हेच माझे तुझ्याकडे मागणे आहे.
अभंग. आम्हा सर्व भावे हेची काम, न विसंभावे तुझे नाम. न लगे करावी हे चिंता, तरणे करणे काय आता. आसनी भोजनी शयनी, दुजे नाही ध्यानी मनी. तुका म्हणे कृपानिधी, माझी तोडिली उपाधी. अर्थ, आता आम्हाला एकच काम राहिले आहे आणि ते म्हणजे सर्व भावाने तुझे नाम घेणे आणि त्याचा कधीही विसर पडू न देणे. ते म्हणतात, आता आम्हाला कसलीही चिंता करावी लागत नाही. तसेच या भवसागरातून कसे तरून जायचे किंवा त्यासाठी काय प्रयत्न करायचे याचा देखील विचार करावा लागत नाही. ते पुढे म्हणतात, आम्हाला तर प्रत्येक समयी म्हणजे आसनी, भजनी आणि शयनी देखील ध्यानी मनी तुझाच विचार असतो, तुझ्याच नामाचा जप चालू असतो. तुझ्याशिवाय इतर कोणताही विषय आमच्या मनाला शिवत देखील नाही. तुकाराम महाराज म्हणतात, हे पांडुरंगा, हे नारायणा, तुझ्या नामाने किंबहुना तूच या संसारातील सर्व बंधनातून मला मोकळे केले आहेस. मला चिकटलेल्या सर्व उपाध्या तू तोडल्या आहेस. अभंग. नवे काही कवणाचा भाव जाणवला साचा, म्हणून तुझ्या पायी जीव ठेवला निश्चयी. शरीर जयाचे कोंफट, याची काय खटपट, तुका म्हणे वायाविन देवा कळो आला सीन. अर्थ, या संसारामध्ये माझा कोणाशीही काहीही संबंध नाही हा सत्यभाव मला समजला आहे. म्हणूनच देवा मी तुझ्या पायी निश्चयाने जीव ठेवला आहे. शरीर हे एक प्रकारचे खोपटच आहे, ते कधी ना कधी जाणार आहे. मग त्याच्यासाठी एवढी खटपट करण्याची काय गरज आहे? तुकाराम महाराज म्हणतात, हे देवा, या संसारामध्ये मी जे काही खटपट करत आहे ती व्यर्थ आहे हे मला चांगले कळून आले आहे. अभंग. नेघे तुझे नाम न करी सांगितले काम, वाडे वचनी वचन दोष उच्चारिता गुण. आता तुझ्या घरा कोण करी एरझारा, तुका म्हणे ठाई मजपाशी काय नाही. अर्थ, देवा, मी आता मुक्त झालो आहे, त्यामुळे मी तुझे नामही घेणार नाही व कोणते तुझे कामही करणार नाही. देवा, तुझे दोष आणि तुझे गुण जर तुझ्यासमोर सांगितले तर उगाच आपले बोलण्याने बोलणे वाढेल, दुसरे काही होणार नाही. आता तुझ्या घरी कोण एरझारा करणार आहे? तुकाराम महाराज म्हणतात, देवा, मी बसल्या जागी काय करू शकत नाही, माझ्याजवळ काय म्हणून नाही.
अभंग. रज्जू धरुनिया हाती भेडसाविली नेनती, कळो येता चित्ती दोरी दोघा सारिखी. तुम्हा आम्हामध्ये हरी झाली होती तैसी परी, मृगजळाच्या पुरी ठाव पाहो तरावया. सरी चिताक भोवरी अलंकाराची या परी, नामे झाली धुरी एक सोने आटिता. पिसांची पारवी करोणी बाजेगिरी दावी, तुका म्हणे तेवी मज नको चाळवू. अर्थ, एखाद्या मनुष्याने हातामध्ये दोरी धरली आणि लहान मुलांना सांगितले की हा साप आहे आणि त्या लहान मुलांना नंतर समजले की ही दोरी आहे, तर ती दोरी दोघांनाही सारखीच असते. त्याप्रमाणे हे हरी, तुमच्या व आमच्यामध्येही असाच काही एक प्रकार निर्माण झाला आहे आणि आम्ही या भवसागराच्या मृगजळाच्या पुरातून कसे तरून जावे याविषयी विचार करीत बसलो होतो. ज्याप्रमाणे सोन्याची सरी, चितांक आणि बुगडी असे अलंकार केले व नंतर ते सर्व अलंकार एकाच भांड्यात ठेवून त्याचे आळवण केले तर खाली केवळ सोने हाच धातू राहतो. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, जसा एखादा गारुडी पिसांचा पारवा तयार करतो आणि लोकांची दिशाभूल करतो, त्याप्रमाणे तुम्ही मला फसवू नका. अभंग. व्यवहार तो खोटा आता नवजो तुझ्या वाटा, एका नामा नाही ताळा केली सहस्रांची माळा. पाहो जाता ठाई खेळसील लपंडाई, तुका म्हणे चार बहु करीतोसी फार. अर्थ, देवा, तुझे सर्व प्रकारचे व्यवहार खोटे आहेत. आता आम्ही तुझ्या वाटेला केव्हाच जाणार नाही. देवा, तुला एक देखील निश्चित नाव नाही, त्यामुळे तुझ्या नावाचा ताळमेळ लागत नाही. हजारो नावांची माळ तू तुझ्या गळ्यात घातली आहे. तुला पाहण्यास जर गेलो तर तू आमच्याशीच लपंडाव खेळतोस. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, तू माझ्याविषयी फार चेष्टा करतोस. अभंग. लटिकाची केला सोंग पसारा दाविला, अवघा बुडालासी ऋणे. बहुतांचे देणे घेणे लाविले चाळा, बहु दाखोनी पुतळा तुका म्हणे हात आम्ही आवरिली मात. अर्थ, देवा, तू आजपर्यंत जी तुझी पतित पावन दीनानाथ वगैरे अशी ब्रीदे आहेत ती सर्व तू खोटे करून दाखविले आहेत. देवा, तू भक्ताकडून सेवारूपी कर्ज घेतले आहेस आणि त्या ऋणानेच तू बुडाला आहेस. बऱ्याचशा भक्तांचे देणे घेणे तुझ्याकडे आहे. देवा, तू अनेक प्रकारची रूपे धारण केलेली आहेत आणि तुझ्या रूपाचा चाळा भक्तांनी लावला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, आता आम्ही तुझ्याशी कोणतेही व्यवहार करण्याविषयी आमचा हात आवरला आहे आणि तुझ्याशी बोलणेही कमी केले आहे. अभंग. ठाव नाही बुड घरे वसविले कूड, भलते ठाई तुझा वास, सदा एरवी उदास. जागा ना निजला होसी दाला ना भुकेला, न पुसता भले तुका म्हणे तुझे बोले. अर्थ, देवा, तू अनेक ठिकाणी अनेक घर बसविले आहेत, परंतु तुझा शोध घेण्यास गेले तर तुझा कोठेही ठावठिकाणा लागत नाही. देवा, तू कुठेही राहतो, परंतु कायमस्वरूपी त्या ठिकाणाविषयी तू उदास असतोस. तू जागाही नाहीस आणि झोपलेलाही नाहीस. तू जेवलेलाही नाहीस आणि भुकेलेलाही नाहीस. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, तुला कोणी काही जरी विचारले नाही तरी तू त्या भक्तांचे सर्व दुःख जाणतो आणि तू जे वेद गीतांमध्ये तुझे वचन सांगितलेले आहे त्या बोलण्याने लोकांचे कल्याण होत आहे.